आज इथे आपण बघतो की संपूर्ण देशभरामध्ये आज रामनवमीच्या निमित्ताने सगळीकडे खूप मोठा उत्साह साजरा केला जातो. भाविक दरवर्षी जे इथे भव्य रॅली ते काढत असतात की ज्या माध्यमातून या विभागातले, या भागातले खूप सगळे लोक याच्यामध्ये सहभागी होत असतात. माझ्याकडनं सगळ्या भाविकांना मी खूप खूप शुभेच्छा देते.
ओम साईराम. सर्व भुसावळकरांना रामनवमी आणि साई उत्सव निमित्त हार्दिक शुभेच्छा. गेल्या 10 वर्षापासून भुसावळमध्ये साईबाबा मंदिर, साईबाबा ग्रुपतर्फे साई पालखी काढण्यात येते. एक श्रद्धामय वातावरण निर्माण होतं आणि याचप्रमाणे प्रत्येक वर्षी साई पालखी निघत राहील. ओम साईराम.